सकाळी डब्याला काय द्यायचं किंवा मग नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर आज मी तुमच्यासोबत खास एकदम खमंग, कुरकुरीत आणि इतकेच जास्त पौष्टिक, हेल्दी असे थालीपीठ शेअर करणार आहे. आज आपण फक्त एक वाटी पोह्यापासून मस्त खमंग आणि खुसखुशीत असे चवदार असे मुलांना, मोठ्यांना, घरात सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीचे पोह्याचे थालीपीठ तयार करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पावसाळ्यात अगदी मस्त जर भाजी पोळी खाण्याची इच्छा नसेल तर रात्रीसुद्धा तुम्ही जेवणाला पर्याय म्हणून अशा पद्धतीची एक वाटी पोह्यापासून तयार होणारी खमंग आणि खुसखुशीत थालीपीठं नक्कीच बनवू शकता. चला तर सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर एक वाटी छोटी जी नॉर्मल आपली घरातली वाटी असते त्या वाटीने मी एक वाटी नॉर्मल पोहे घेतलेले आहेत. हे आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतो ना कांदे पोहेसाठी तेच पोहे घेतलेले आहेत. तर त्यानंतर ह्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपण पोहे एक ते दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने. आणि हे जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते मी काढून घेणार आहे. तर दोन वेळेस साधारणतः मी पोहे इथे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये पोहे भिजतील इतपतच पाणी घातलेलं आहे. बघू शकता पोह्याच्यावरती थोडंसं पाणी आहे आणि दहा मिनिटासाठी याला मी साईडला ठेवून देत आहे. जोपर्यंत आपले पोहे भिजत आहे तोपर्यंत थालीपीठांसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मुठभर कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेऊया. त्यानंतर दोन चमचे मी इथे जिरं घालत आहे आणि छान याला पाणी न घालताच आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे जे हिरवं वाटण आहे त्याच्यामुळे थालीपीठांना एक छान खमंग आणि मस्त तिखट अशी चव येते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर दहा मिनिटातच बघू शकता पोहेसुद्धा आपले छान इथे भिजलेले आहेत. एकदम छान पोहे हातावरती कुस्करले जात आहेत. त्यानंतर एका मोठ्याशा भांड्यामध्ये आपण हे पोहे काढून घेत आहोत आणि हातानेच तुम्हाला पोहे जे आहेत ते थोडेसे कुस्करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पोहे छान भिजल्यामुळे बोटांनी हाताने लगेचच कुस्करल्या जातात. त्यानंतर याच्यामध्ये मी दीड कप घालत आहे गव्हाचं पीठ. पिठाचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला इथे सांगत आहे किती घालायचं आहे. दीड कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे, पाव कप घातलेलं आहे मी ज्वारीचं पीठ आणि पाव कप घालत आहे बेसन पीठ. जर तुम्हाला ही थालीपीठं खूप जास्त खुसखुशीत आणि क्रंची म्हणूया आपण थोडीशी खुसखुशीत आवडत असतील तर तुम्ही दोन ते तीन चमचे याच्यामध्ये ना तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. आज मी फक्त तीन पिठांचा वापर इथे केलेला आहे. त्यानंतर जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घातलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा बारीक चिरून घातलेला आहे. दीड चमचा मी इथे लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर तीन चमचे मी इथे तीळ घातलेले आहेत आणि दोन चमचे घातलेलं आहे कच्चं तेल. आणि सगळं साहित्य व्यवस्थितपणे तुम्हाला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर जे पिठांचं प्रमाण मी सांगितलेलं आहे ना ते तुम्ही कमी जास्त करू शकता. मला ही जी थालीपीठं आहे थोडीशी मऊ आवडतात, चपाती किंवा पोळी असते त्यासारखी, म्हणून मी इथे गव्हाचं पीठ दोन कप घेतलेलं आहे. जर तुम्हाला थोडीशी कुरकुरीत आवडत असतील तर तुम्ही ज्वारीचं पिठाचं प्रमाण आणि बेसन पिठाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता.
तर थोडं थोडं पाणी घालून आपण छान याचं थोडंसं मऊसूत असं पीठ तयार करून घेणार आहोत, कणिक मळून घेणार आहोत. थालीपीठांचं पीठ खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टही नसतं, बघू शकता अशा पद्धतीने, कारण आपल्याला याची थालीपीठानंतर थापता आली पाहिजे अशा पद्धतीचं हे पीठ ठेवायचं आहे. तर पीठ इथे तयार आहे.
थालीपीठं थापण्यासाठी एक पोळपाट घेतलेला आहे. त्यानंतर छोटंसं थालीपीठांसाठीचं मी एक कापड घेतलेलं आहे, कॉटनचा रुमाल घेऊ शकता. चौकोनी आकारात कापून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं पाण्यावरती पिळून घ्यायचं आहे. थालीपीठ थापण्याच्या अगोदर थोडंसं पाणी कापडावरती टाकून घेते. त्यानंतर थालीपीठाच्या पिठाचा छोटासा असा गोळा घेऊन तुम्हाला जेवढ्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे तेवढं मी साधारण इथे एका चपातीच्या आकाराचं पीठ घेतलेलं आहे आणि पाण्याचा हात घेऊन आपल्याला छान असं बोटांनी थापत हे थालीपीठ मोठं करून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेतला की अजिबात आपलं जे पीठ किंवा कणिक आहे ती हाताला चिकटत नाही आणि पातळ असं तुम्हाला हे जे थालीपीठ आहे ते थापून घ्यायचं आहे. आणि हो, याच्यामध्ये ज्या कुठल्या भाज्या किंवा कांदा वगैरे ॲड करणार आहात तो एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे थालीपीठं चिरत नाही. तर अशा पद्धतीने आपण बोटाच्या साहाय्याने मस्त थालीपीठ थापून घेतलेलं आहे. त्यानंतर थालीपीठाच्या मधोमध आपण चार ते पाच अशा पद्धतीचे छिद्र किंवा होल्स करून घेणार आहोत आणि थालीपीठं बऱ्यापैकी पातळ ठेवायची आहेत, म्हणजे खाताना ती कच्ची लागत नाही किंवा पिठाळ लागत नाही. थालीपीठ थापून झाल्यानंतर त्यावर मी थोडेसे सफेद तीळसुद्धा घातलेले आहेत, म्हणजे खायलासुद्धा छान लागतात आणि दिसायलासुद्धा. थालीपीठ भाजण्यासाठी मी तवा इथे मध्यम गॅसवरती गरम करून घेतलेला आहे. एक चमचा तेल तव्यावरती सोडून घेते आणि तवा छान गरम झालेला आहे. त्यानंतर आपल्याला थालीपीठांचं कापड दोन्ही हातांनी उचलून अशा पद्धतीने तव्यावरती उलटं करायचं आहे. थालीपीठ अजिबात पडत नाही, कारण आपलं कापड ओलं होतं त्यामुळे. आणि थालीपीठ सु सुटण्यासाठी, कापडावरून सुटण्यासाठी थोडंसं पाण्याचा एक शिपका मारायचा आहे. लगेचच थालीपीठ कापडापासून सुटून तव्याला चिकटून बसतं, बघू शकता अशा पद्धतीने. आणि मस्त आपलं इथे थालीपीठ इथे आपण तव्यावरती घालून घेतलेलं आहे. वरच्या साईडने सुद्धा थोडेसे मी तीळ घालून घेत आहे. तिळाने थालीपीठांना एक वेगळी छान चव येते, खाताना हलकासा एक क्रंच येतो, त्यामुळे खूप जास्त छान लागतात. आणि मुलांसाठी जर तुम्ही डब्याला किंवा दुपारी लंच बॉक्सला काय द्यायचं कळत नसेल तर अशा पद्धतीचे थालीपीठं किंवा फ्रूट ब्रेक असतो मुलांचा बऱ्याचदा, अगोदर छोटा शॉर्ट ब्रेक असतो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा ब्रेकफास्ट किंवा नाश्ता देऊ शकता.
अतिशय हेल्दी असा नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्हाला जर रात्रीच्या जेवणासाठी पर्याय म्हणून किंवा जर भाजीपोळी खाण्याचा बऱ्याचदा कंटाळा येतो आणि हिवाळासुद्धा सुरू आहे, हिवाळ्यात बऱ्याचदा भाजीपोळी खावीशी वाटत नाही, तर गरमागरम असे खमंग असे थालीपीठ नक्की करून बघा. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि एकदम छान आणि टेस्टीसुद्धा होतात. तर अशा पद्धतीने आपण थालीपीठं दोन इथे तयार करून भाजून प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीची ही जी गरमागरम थालीपीठं आहे
तुम्ही अगदी गरमागरम वाफळत्या कढीबरोबर नक्कीच खाऊ शकता, अप्रतिम लागतात.
तर आता पावसाळा सुरू आहे, तर अशा पद्धतीची पोह्यापासून तयार केली जाणारी थालीपीठं नक्की करून बघा, मुलांनासुद्धा आवडेल. किंवा मग लोणी असेल, अमूलचं बटर असेल किंवा मग हिरवी चटणी, टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस याबरोबरही सर्व करू शकता. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.